हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियंका. आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत जी भाजी कशी बनवायची ही बघणार आहोत. लसुणी पालक आपण आज बघणार आहोत. याच्या पालकच्या भाज्याच्या वेगवेगळ्या पद्धती खूप साऱ्या आहेत आता हल्ली. तर मी सगळ्यात सोपी साधी अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. एकदम तुम्हाला आवडली ना तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी काय केलं आहे, पालकची एक गड्डी घेतलेली आहे आणि आता ही थंडीच्या दिवसात ना पालेभाज्या खूप साऱ्या येतात, तर नक्की ही भाजी तुम्ही ट्राय करून बघा. अगोदर काय केलं आहे, पालक स्वच्छ धुवून घेतला आणि बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यासाठी एक टोमॅटो घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा स्वच्छ धुवून त्यानंतर बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे 4 ते 5 अशा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. त्यासुद्धा कट करूनच घ्यायच्या आहेत, ठेचून अजिबात घ्यायच्या नाही. तुम्हाला घ्यायच्या असल्या तर तुम्ही घेऊ शकता, पण आपण लसूणी पालक बनवतोय ना, त्यामुळे इथे मी चिरून घेतलेला आहे. सगळं साहित्य कट करून झालं की लगेच थोडंसं कढईमध्ये तेल टाकायचं आणि जिरे टाकायचे आणि थोडंसं लसूण टाकायचं. हे सगळं छान तडतडलं किंवा मग लाल झालं की त्यामध्ये आपण जी पालक चिरून घेतलेली आहे ना ती यामध्ये घालायची तेलामध्ये. याने ना काय होतं, पालक ना खूप छान टेस्ट येते आणि जे नाही खाणारे आहेत ना, पालक कधीच खात नाहीत, ते सुद्धा आवडीने खातील अशा पद्धतीने जर तुम्ही बनवली ना, याने जरा टेस्ट भाजीला वेगळी येते. नक्की अशा प्रकारे बघून करून बघा. तर असं छान असं लगेच पालकच्या भाजीला ना पाणी सुटतं. जे डबल प्रमाणात आहे ना भाजी ती अर्धीच कमी होते. तर अशा प्रकारे शिजवून घ्यायची, थोडीशी 5 मिनटं वाफेवरती तेलामध्ये गरम करून घेतली की त्यानंतर मग थोडेसे शेंगदाणे घ्यायचे, एकदम थोडेसे घ्यायचे, जास्तसुद्धा नाही घ्यायचे इथे आपल्याला. शेंगदाणे छान असे भाजून घेतले की त्यामध्ये थोडंसं 1-2 चम्मच ते बेसन पीठ मी वापरलेलं आहे. बेसन पिठाऐवजी तुम्ही ते डाळवंसुद्धा वापरू शकता. बेसन पीठ किंवा डाळवं तुम्ही या दोन्हीपैकी कोणतंही तुम्ही इथे वापरू शकता. तर इथे बेसन पीठ आणि शेंगदाणे दोन्हीही मी छान भाजून घेतलेलं आहे. डाळवं जर घेतलं तर ते सुद्धा तुम्ही भाजूनच घ्या. त्यानंतर मग याची छान थोडंसं पाणी ॲड करून मिक्सरला छान पेस्ट बनवून घ्यायची. त्यानंतर मग कढईमध्ये तेल परत गरम करायला ठेवायचं. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये अजून परत लसूण घालायचा. इथे आपण लसूणी पालक बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला लसूण जरा जास्तच लागणार आहे. त्यानंतर हे सगळं छान तडतडलं की त्यामध्ये आपण जे ग्रेव्ही तयार केली होती डाळवं आणि बेसन पिठाची, ती यामध्ये घालून घ्यायची तेलामध्ये आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे काय होतं, आपण यामध्ये शेंगदाणे आणि बेसन पीठ घातलेलं आहे ना, त्यामुळे काय होतं, थोडंसं घट्टसरपणा याला लगेच यायला लागतो. त्यामुळे काहीही घाबरायचं वगैरे काही कारण नाही. ते 2 मिनटासाठी छान असं तेलामध्ये गरम करून घ्या ही ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत, कच्ची निघून जाईपर्यंत. त्यानंतर याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्या. टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसं मीठसुद्धा तुम्ही इथे वरून वापरू शकता जर वापरायचं असेल तर. त्यानंतर अजून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि 2 मिनटं ते गॅस मिडियम ठेवायचा आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर तेल सुटेपर्यंत छान भाजून घेतलं, मग गरम करून मीडियम गॅसवरती ठेवायचं. मीडियम गॅसवरती थोडंसं 2 मिनटं तुम्ही झाकून जरी ठेवलात तरी याला छान तेल सुटतं. त्यानंतर इथे आपले घरगुती मसाले जे आपण वापरतो ना ते सगळे यामध्ये टाकून घ्यायचे. हळद पावडर, लाल तिखट, कांदा लसूण मसाला किंवा अजून काही तुम्हाला टाकायचे ते तुम्ही मसाले घरगुती वापरताना ते सगळे यामध्ये टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मीडियम गॅसवरती असंच मीडियम गॅसवरती 2 मिनटं ठेवायचं. याला छान तेल सुटतं आणि याचा रंगसुद्धा खूप छान बदलतो. इथे अंधारात शूट केल्यामुळे याचा फारसा रंग काय व्यवस्थित दिसत नाही आहे, पण त्यानंतरही तुम्ही बघू शकता किती छान याला रंग आलेला आहे. याचा कलर पूर्ण बदलून जातो. त्यानंतर मग हे छान 2 मिनटं परतून घेतलं, छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं की मग त्यानंतर पालक जी आपण भाजून घेतली होती ना ती यामध्ये टाकायची आणि त्यानंतर मग तुम्हाला आवश्यकतेनुसार तुम्ही इथे पाणी घालू शकता. तुम्हाला जितकी पातळ क्वांटिटीमध्ये भाजी पाहिजे तेवढं इथे व्यवस्थित मग मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ वगैरे घालून घ्यायचं, कोथिंबीर सगळं घालून घ्यायचं. भाजी खायला खरंच खूप छान टेस्टी लागते आणि काहीतरी वेगळंसुद्धा. तुमच्या घरचे पालक जर खात नसतील ना तर अशा प्रकारे जर तुम्ही बनवली ना तर सगळेच आवडीने खातील. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. अजून त्याला 2 मिनटं असंच मीडियम गॅसवरती ठेवून द्यायचं आणि छान भाजीला मग कलर येतो. बघा तुम्ही सुद्धा, तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल ना तर नक्की एकदा ट्राय करा. चला तर मग इथेच व्हिडिओ थांबवते. आणखी एखादी नवीन रेसिपी घेऊन लवकरच येते.